नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. परफेक्शनिस्ट म्हणजे बॉलिवूडचा अभिनेता आमिर खान. आमिर खान याला परफेक्शनिस्ट म्हणून मानलं जातं. त्याने काढलेले चित्रपट सुपरहिट झाले. म्हणजे रुपेरी पडद्यावर, सिनेमाच्या पडद्यावर हिट झालेला हा परफेक्शनिस्ट प्रत्यक्ष आयुष्यात मात्र निदान संसाराच्या बाबतीत परफेक्ट अजून होऊ शकलेलं नाही असं दिसतंय. त्या परफेक्ट होण्याच्या नादात तो एकीला सोडून दुसरीला, दुसरीला सोडून तिसरीला असं त्याचं सुरू आहे असं दिसत. आमिर खान आमिर खानने नुकताच एक आपला साठावा वाढदिवस साजरा केला, सिक्स झिरो not out. त्यानिमित्ताने त्याने मीडिया मीडियाच्या लोकांना चहाला बोलावलं होतं. त्यात त्याने गौरी स्प्रॅट गौरी स्प्रॅट नावाच्या एका तरुणीशी या मीडियाच्या लोकांची भेट करून दिली आणि सांगितलं ही माझी मैत्रीण आहे, दीड वर्षापासून आम्ही रिलेशनशिपमध्ये आहोत, हेही सांगितलं. म्हणजे वय वय अनेकांसाठी एक साधा म्हणजे त्यांच्या ड्रायव्हिंग लायसन वरचा एक आकडा असतो. त्या पलीकडे त्यांना वयाच्या अंकगणिताशी काही संबंध नसतो. त्यामुळेच आमिर खान हा हिरो ठरतो. आमिर खानने आता पण दोन लग्न केली आहेत. एक सुरुवातीला रीना दत्ता आणि नंतर किरण राव. दोघींनाही त्याने घटस्फोट देऊन टाकलाय. दोघींपासूनही त्याला मुलं मुलं बाळं आहेत. सध्या काडीमोड केलाय. आता तो तिसऱ्या लग्नाच्या तयारीत आहे असं दिसत आहे. तिसरं लग्न वयाच्या साठाव्या वर्षी. सामान्य माणूस एकच लग्न झेलताना त्याचं कंबरडं मोडून जातं. हा तिसऱ्याची तयारी करतोय.
आता तुम्ही म्हणाल कोण आहे बुवा ही पोरगी जी म्हातारा इतुकाणं वगैरे, म्हणजे साठाव्या वर्षी. आता त्याची मैत्रीण जी आहे गौरी, ही सुद्धा ही सुद्धा सहा वर्षाच्या मुलाची आई आहे. तर या दोघांची पंचवीस वर्षापासून ओळख आहे असं दोघं सांगतात. गौरी लंडनहून फॅशन स्टायलिंग यांचा कोर्स करून आलेली आहे. हेअर ड्रेसिंग जमते तिला. म्हणजे आता बॉलिवूडमध्ये मैत्रिणींना तोटा नसतो, तुम्ही एक सोडा दहा मिळतील. पण आमिर खानला या वयात ही चेन का आठवते आहे? साठाव्या वर्षी तो असं काय त्याला करायचं आहे की जे आता पण करू शकलेलं नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, याचं लव्ह लाईफ म्हणजे प्रेम जीवन आमिर खानचं हे कुठल्याही फिल्मी फिल्मी आयडियापेक्षा काही वेगळं नाही आहे. त्याची आता पण सहा अफेअर्स झाली आहेत. सहा अफेअर्स म्हणजे सहा भानगडी त्यांनी केल्या. सहा भानगडी करून पुन्हा वेगळ्या आहे, नामा निराळा. आता तुम्ही म्हणाल बुवा या वयात लग्न शोभते का? तर हा हा प्रश्न थोडा कालबाह्य झाला आहे, कारण अलीकडे लग्नाचं वय वाढलंय. म्हणजे चाळीसाव्या वर्षीच अलीकडे लोक लग्नाचा विचार सुरू करतायत. पूर्वी चाळीसाव्या वर्षापर्यंत सर्व होऊन जायचं, पंधरा सोळाव्या वर्षी पोरांची लग्न सुरू व्हायची. आता चाळीसाव्या वर्षी विचार करतायत करायचं की नाही. तोपर्यंत बरंच काही करून झालेलं असतं, मुलाचंही झालं असतं, मुलीचंही झालं असतं. आता दुनियादारीसाठी त्यांना ते ऑफिशियल रेकॉर्ड तयार करायचं असतं म्हणून लग्न. त्यामुळे आता या वयात हे शोभते का वगैरे असं असं असे जुने प्रश्न विचारून तो आमिर खान आहे. सिनेमा काढणं आणि आणखी एक लग्न हे त्याच्यासाठी सारखंच आहे असं एकूण त्याच्या मित्रांचंच म्हण म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.